जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार पंचवीस लवकरच येणार आहे आणि यामध्ये अनेक विद्यार्थ्यांचा प्रश्न होता, समांतर आरक्षणाबद्दल माहिती द्या, मेरिट कशी लागते, सर्व काही आज आपण याच्या व्हिडिओमध्ये दा-, बघणार आहोत. समांतर आरक्षण कोणाकोणाला लागू आहे, समांतर आरक्षणामध्ये, अ, मेरिट कशी लागते त्याची इतर कास्टवाल्यांपेक्षा, ते सगळं डेमो एक्झाम्पल देऊन मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तर बघा मित्रांनो, ज्या विद्यार्थ्याला पोलीस भरतीची ऑनलाईन किंवा ऑफलाईन बॅच लावायची आहे, पोलीस भरती ग्राउंड असेल, लेखी परीक्षा असेल, सर्वांची तयारी होऊन जाईल ऑफलाईन पद्धतीने सुद्धा आणि ऑनलाईन पद्धतीने सुद्धा. स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय या नंबरवरती तुम्ही संपर्क साधू शकता. तर सर्वात आधी आपण पाहूया आरक्षण, समांतर आरक्षण काय भानगड आहे, समांतर आरक्षण कोणाला लागू आहे याबद्दल माहिती मी सांगणार आहे. बघा, सर्वात आधी जे महिला आहेत त्यांना समांतर आरक्षण लागू आहे, माजी सैनिक आहेत त्यांना समांतर आरक्षण लागू आहे, प्रकल्पग्रस्तवाल्यांना समांतर आरक्षण लागू आहे, भूकंपग्रस्तांना समांतर आरक्षण लागू आहे, खेळाडूला सुद्धा समांतर आरक्षण लागू आहे आणि होमगार्डला सुद्धा समांतर आरक्षण लागू आहे. या ठिकाणी एखादा घटक वगळला जाऊ शकतो. जर तुमच्या माहितीप्रमाणे असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट करायचं आहे. तर बघा, माझ्या माहितीनुसार एवढ्या लोकांना तरी समांतर आरक्षणामध्ये येतात. आता यांची मेरिट कशी लागते ते आपण बघूया. तर बघा, मी एक्झाम्पलसाठी घेतलेल्या आहे काही गोष्टी. समजा ओबीसी प्रकल्पग्रस्त आहे विद्यार्थी, ओबीसी प्रकल्पग्रस्त आहे आणि ओपन आहे. या ठिकाणी एक्झाम्पल देतो मी तुम्हाला. ओपनची मेरिट एकशे चाळीसची लागली, टोटल मेरिट एकशे चाळीसची लागली. या ओबीसी प्रकल्पग्रस्तमध्ये एकशे चाळीस पेक्षा ज्या ज्या विद्यार्थ्यांना मार्क जास्त आहेत, मी काय सांगतोय ते नीट लक्ष देऊन ऐका. ओबीसी प्रकल्पग्रस्तमध्ये एकशे चाळीस पेक्षा ज्या विद्यार्थ्यांना जास्त मार्क आहे ते सर्व विद्यार्थी ओपनमध्ये जातात. आता जर आपण दोन हजार सोळा सतरा या वर्षाची जर गोष्ट केली आपण, तर पहिले असं होत नव्हतं. ओपनचं प-, मेरिट हे ओपनमध्येच लागत होतं, प्रकल्पग्रस्तचं मेरिट हे प्रकल्पग्रस्तमध्येच लागत होतं. उदाहरणार्थ जर आपण घेतलं पाच जागा प्रकल्पग्रस्तच्या आहेत, तर पाच जागाच्या प्रकल्पग्रस्त एकशे चाळीसच्या भरल्या आणि समजा एखाद्याला एकशे एकोणचाळीस मार्क असेल आणि समजा सर्वसाधारण ओबीसीची प्रकल्पग्रस्त एकशे छत्तीसची लागली असेल तरीही हा विद्यार्थी इकडे येत नव्हता, एकशे छत्तीस मध्ये बसत नव्हता. ही स्ट्रॅटेजी होती. पण आता काय झालेलं आहे, चेंज झालेला आहे. म्हणजे चेंज झालं त्यानुसार कसं कर होईल बघा. समजा ओपनची मेरिट सांगितल्याप्रमाणे एकशे चाळीसची लागली, या प्रकल्पग्रस्तामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांना एकशे चाळीस मार्क असतील ते सर्व ओपनमध्ये जाणार.
आणि त्याच्यानंतर उरलेले जे विद्यार्थी आहेत ते प्रकल्पग्रस्तमध्ये राहणार. उदाहरणार्थ ओबीसीची एकशे पस्तीसची मेरिट लागली प्रकल्पग्रस्त, तर प्रकल्पग्रस्त जे पण विद्यार्थी एकशे पस्तीसच्या अबव मार्क आहेत आणि एकशे चाळीसच्या आतमध्ये आहेत ते सर्व प्रकल्पग्रस्तमध्ये येणार. ठीक आहे. आता काही म्हणतील सर समजा ओबीसी सर्वसाधारण उमेदवार याची एकशे अडतीस मार्काची मेरिट लागली आणि या ओबीसी मध्ये एकशे छत्तीस मार्कवाले आहेत, तर एकशे सॉरी एकशे छत्तीस पेक्षा एकशे अडतीस मार्कवाले आहेत या ठिकाणी एकशे एकशे अडतीस मार्कवाले आहेत, म्हणजे एकशे अडतीस मार्कवाले याच्यात जातील का की नाही जाणार? तर बघा प्रश्न ज्यावेळेस मेरिट लागल्या विविध जिल्ह्यांचा त्यावेळेस प्रत्येकाचं स्ट्रॅटेजी, प्रत्येकाची मेरिट लावण्याची पद्धत आपण वेगवेगळ्या पद्धतीने बघितली. समजा एखाद्याला एकशे अडतीस मार्क असेल, तो प्रकल्पग्रस्त असेल तर तो सर्वसाधारणमध्ये जातो. आता जातो म्हणजे काही ठिकाणी गेलेले आहेत, माझ्या माहितीनुसार काही ठिकाणी गेलेले आहेत, म्हणजे एकशे अडतीस वाला सुद्धा इकडे जाणार, उरलेले विद्यार्थी हे प्रकल्पग्रस्तामध्ये राहणार. अशा पद्धतीने समांतर आरक्षणवाल्यांचा या ठिकाणी फायदा होताना आपल्याला दिसतोय. काही केसमध्ये मी तुम्हाला पहिलेच क्लिअर सांगितलं की काही केसमध्ये कसं झालेलं आहे, तर काही केसमध्ये ज्याला एकशे अडतीस मार्क आहे तोही प्रकल्पग्रस्तामध्येच आहे आणि एकशे पस्तीस मार्क आहे तो देखील प्रकल्पग्रस्तमध्येच आहे. म्हणजे याला एकशे अडतीस घेऊन सुद्धा इकडं एकशे अडतीस म्हणजे सर्वसाधारण विद्यार्थ्यांमध्ये जाता आलेलं नाहीये, लक्षात असू द्या. आता दुसरा एक्झाम्पल सांगतो तुम्हाला मी. माजी सैनिक आहेत बघा, माजी सैनिक यांची मेरिट जास्त लागते. समजा ओपनवाला माजी सैनिक असेल तर ओपन सर्वसाधारण उमेदवाराची एकशे चाळीस मार्काची मेरिट लागते. आता याच्यामध्ये काय होणार, ज्या ज्या माजी सैनिकांना एकशे चाळीस पेक्षा जास्त मार्क आहेत ते सर्वच्या सर्व या ठिकाणी येणार, म्हणजे सर्वसाधारण ओपनमध्ये जाणार. क्लिअर. त्याच्यानंतर ज्यांना एकशे समजा माजी सैनिकांची मेरिट एकशे एक चाळीसच लागली, कधी कधी काय होतंय हे इकडचे माजी सैनिक सगळे ओपनमध्ये जाऊन सुद्धा काही माजी सैनिक राहून जातात, हे राहून गेलेले माजी सैनिकांची मेरिट सुद्धा तेवढीच लागते, हे ओपनवाल्यांसाठी. पण हेच जर आपण कास्टमध्ये आलो, ओबीसी प्रकल्पग्रस्तामध्ये आलो, समजा ओबीसी माजी सैनिक आलो, तर त्यांचं काय होणार, हे माजी सैनिक ज्यांना एकशे चाळीस मार्क आहेत ते ओपनमध्ये निघून जाणार आणि उरलेले जे माजी सैनिक आहेत ते त्यांचा माजी सैनिकांमध्ये मेरिट लागते. म्हणून कधी कधी माजी सैनिकांचं मेरिट आपल्याला एकशे दहा, एकशे पाच, एकशे वीस अशी सुद्धा पाहायला मिळते. तर हा सर्व प्रकार आहे समांतर आरक्षणाचा. आणि लक्षात ठेवा, कास्टवाल्यांचे समांतर आरक्षण नेहमीच मेरिट कमी लागते, जास्त लागत नाही जर ओपनपेक्षा बोललो तर. म्हणजेच जे जे समांतर आरक्षणामध्ये येतात आणि ते कास्टमध्ये मोडतात त्यांचा या ठिकाणी फायदा आपल्याला दिसेल. आता महिलांच्या बाबतीत जर सांगायचं ठरलं तर महिलांना सुद्धा सेम कॅटेगरी आहे. ओपन एकशे चाळीसची मेरिट लागली, ज्या ज्या महिलांना प्रकल्पग्रस्त असू द्या, काही असू द्या, ते सगळे ओपनमध्ये जाणार आणि राहिलेल्या महिला आपापल्या कास्टमध्ये राहणार. ठीक आहे, कास्टमध्ये असेल तर कास्टमध्ये राहणार, ओपनमध्ये असेल तर ओपनमध्ये राहणार आणि त्यांच्या मेरिट त्या पद्धतीने लागेल. I hope या समांतर आरक्षणाच्या भानगडी तुम्हाला कळालेल्या असतील अशी अपेक्षा आहे. जर समजलं नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करा, आणखी व्यवस्थित समजवण्याचा प्रयत्न मी करणार. तर या ठिकाणी आता आपण थांबूयात, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.